चारावात प्रमाणे याही वर्षी श्री यात्रे यात्रेनिमित्त व सरपंच हसनभाई शिकलकर यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलं भव्य आणि तलाव खट्टा जिल्हा सातारकरांच आणि या मैदानाचा फायनलचा फेरा पळून आला आणि पांचाळी फायनलचा निकाल दिला तो या ठिकाणी घोषित केला जातोय आजच्या या मैदानासाठी महाराष्ट्राच्या कान्या खोपऱ्यातून पाचशे प्लस बैलगाडी मालकांनी सहभाग नोंदवला त्या सर्व बैलगाडी मालकांचा समस्त चाहत्यांचं यांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद आज सुंदर मैदान संपन्न झाला त्या मैदानातील सात नंबरचा मानकरी सातव्या क्रमांकाचा मान बटकडा तास क्रमांक सात वडली गाडी बडवा गावसा शिवान तुषार घोरपुरे धादा सरकार भिगर पडवेल सदा शुगर या गाडीचा सातवा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली प्रज्वल सेट ढोडे वर्बोसे लक्ष्या ग्रावणकरांचा लक्षा पळाला आणि त्याच वेळेला अक्षय शिवाजी मोरे गोडवनी सातारा शिवाजी तुषार घोरपडे सदा यांचा राज एक्सप्रेस बरवा पळवला बर्वा आणि लक्ष्या आजच्या सरपंच केसरी भव्य देव मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी सहाव्या क्रमांकाचा मान पटकवला सहा नंबरचे मानकर ढरले तास क्रमांक चार वर हवी गाडी आई गावदेव प्रसन्न खरडी कायराजेसह सुरेखा का दगडू निगुरकर आणि अनिखे दगडू निगुरकर या गाडीचा सहावा क्रमांक गावदेव प्रसन्न खरडी यांच्या नावावर सुंदर अशी गाडी पळाली एस केला आणि त्याच वेळेला इंदिच्या अप्पा यांचा लकी पळाला सुंदर गाडी ह्याच्यामध्ये सहाव्या क्रमांकासाठी पात्र गेली बाळू शाहपूरकरांनी आज संबंध याचं भव्य दिव्या असं उपंच म्हण आणि ओपनच्या मैदानातला पाच नंबरचा मानकरी ठरला पाच नंबरचा मान भटकला तास क्रमांक दोन वरील दो गाडी शिकरा क्लब क्र लेंगरे या गाडीचा पाचवा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाळाली राहुल कळंगे अजित आजी चढमो लेंगरे यांचा ठिकाणी शिकरा पाळला आणि त्याच वेळी खांदवे लोबा पुणे यांचा भवानी पाळला भवानी आणि शिकरा आजच्या भव्य देव मैदानामध्ये पाचव्या क्रमांकासाठी पात्र केले छोट्या ड्रायव्हर कोराडेकरांनी तीन नंबरचा मान खरी तृतीय क्रमांकाचा मान भटकवला चतुर्थ क्रमांकाचा मान भटकवला आज या नंबरचे चार ठरले चे चा क्रमांक तीन वर झाली गाडी तनुष्क धनाजी पवार या गाडीचा चौथा क्रमांक झाला तनुष्क धनाजी पवार यांच्या नावावरती नक्षेबाजवाद सुंदर अशी गाडी पळाली शाहीर ममानी हॉटेल सागर नातेपुते यांची नवीन खरीद गुरु पळाला आणि त्याच वेळेला आनंद तारेकर सर्वेश पाटील नीत वैभव पाटील आणि विजय कबुले सिरवळ मानघर पारगा यांचा वादळ पाहला वादळ आणि गुरु आजच्या भव्य देवा चौथ्या क्रमांकासाठी पात्र गेले सनी ड्रायव्हर उरळीकरांनी आज संपन्न झालेलं होई आणि ध्ये मैदान या मैदानातला तीन नंबर चामान करील तुझ्या क्रमांक पटकवला आज क्रमांक सहा वर धावली गाडी श्री यशवंत रामबा जोशी अंबरनाथ वाटेगाव या गाडीचा तिसरा क्रमांक सुंदर अशी गाडी पळाली यशवंत रामबा जोशी अंबरनाथ सरपंच चव्हाण मोहनलावकरांचा बादल पळाला आणि त्याच्या जोडीला हॉटेल जयपणाचे ग्रुप नासी आणि चेक नरसीकरांचा तांडव पळाला तांडव आणि बादल आजच्या भव्य देवामधील तीन नंबर साठी पात्र गेले अमर ड्रायव्हर ओंडकरांनी आणि दोन गाड्यामध्ये अतिशय सुंदर अशी अट्टी आणि तटीची लढत पाहायला मिळाली आलेल्या कडेला पळाले मथुरा आणि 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 रेफल दोन गाड्यामध्ये खरोखर माणसांच्या डोळ्याचं पारण फिटलं अशी लढत पाहायला मिळाली आणि त्या दोन गाड्यामधील या ठिकाणी पंचानी निकाल दिलाय आजच्या या मैदानातील एक नंबरचा मान खरी प्रथम क्रमांकाचा मान पटकवला दोन गाड्यांना सामना निकाल दिला मथुर आणि सर्जा आणि पर्याल रायफल आणि हरण्या दोन्ही गाड्यांसाठी एक नंबरचा मान दिलेला आहे सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक एक वरती जयनवार पासून प्रभाकर साठ भरपूर दिसले याच्या नावावरती नशिबाद मावर आयगाव देव प्रसन्न रणवीर राहुलबाई वडील अरवली कल्याण यांचा या ठिकाणी भिंतवरचा बेताज वाचा पब्लिक किंग मथुर पाहणा आणि त्या जोडीला आई इकडा प्रसन्न जगदीश कोळी अरुण शेठ पडे आणि नानाशेठ प्रधान गोड ताजाकरांचा सर्जा पाला सुंदर गाण्याच्या मैदानासाठी प्रथम क्रमांक आणि द्वितीय क्रमांकासाठी पाच गेली आठशे लाख ताण कलाकारांनी आणि दुसरी गाडी सुंदर अशी ताज तास क्रमांक पाच वरती साहिल प्रतिष्ठान द्वारली हेमंत सेठ पुरवली द्वारली करायचा हरण्या पाला आणि त्याच्यावरील आरोही पंकज गाडगे शिरसवणी विजय गाडी फोर्जी शिरसोडीकरांची रायफल पाहली रायफल आणि हरम्या आजच्या मोळ्यादी आणि दोन साडी पाच गेले बारी गुरपा रवि शिरसोडीकरांनी विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं चालकांचं आणि समस्त चाहत्यांचं समस्त ग्रामस्थ मंडळ घोडसाळकर यांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद